नमस्कार मंडळी, दिवाळीच्या फराळामधील सगळ्यात सोपा पदार्थ कुठला असेल तर तो हा खारी शेव. तर बघा, अगदी कुरकुरीत झालेली आहे, त्याशिवाय अजिबात तेलकट होत नाही. बरं, आपण यामध्ये सोडा, तांदळाचे पीठ अजिबात वापरलेलं नाही. तेलामध्ये सोडताना सुद्धा कुठेच ती मध्ये तुटत नाही. करायला खूप सोपी, अगदी झटपट होते आणि खायला खूप कुरकुरीत लागते, खूप छान होते. नक्की करून बघा. छोट्या छोट्या टिप्स इथे रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. आणि हो, व्हिडिओला लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी ज्योती तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. ही शेव बनवण्यासाठी सुरुवातीला आपण एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण 2 चमचे तेल घेतो. हे जे आपलं साधं रेग्युलरचं तेल आहे ना, तेच तेल आपण वापरलेलं आहे. छोट्या पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे तेल घेतलं. आता इथे मेजरिंग कपाने अर्धा कप किंवा तुम्ही घरातील कोणतीही वाटी घेऊ शकता आणि त्या वाटीनं इथे सांगितलेलं सगळं प्रमाण घेऊ शकता. तर इथे मी मेजरिंग कपचा अर्धा कप घेतलेला आहे आणि तो फुल भरून मी पाणी घेतलेलं आहे. वाटीने मोजत असाल तर अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. इथे 1 चमचा भरडसर असा ओवा घेतलेला आहे. हे सगळं मिक्सरला फिरवून घेतलं आणि आता हे जे पाणी आहे ते आपण गाळून घेणार आहोत. या ठिकाणी जर तुम्हाला लसूण वापरायचं असेल तर तुम्ही लसूण शेवसुद्धा करू शकता, ते सुद्धा आपल्याला असंच गाळून घ्यावं लागतं. आता हे पाणी गाळून घेतलेलं आहे, थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इथे आता मी 1 कप हे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला मी दोन्हीही प्रमाण दाखवते. जर वाटी घेतला तर वाटीने सुद्धा 2 वाटे आपल्याला हे बेसनचं पीठ घ्यायचं आहे किंवा कपाने मोजत असाल तर 2 कप आपल्याला हे बेसन पीठ घ्यायचं आहे. पण भरताना मात्र अगदी दाबून असं हे पीठ आहे ते वाटीमध्ये किंवा कपामध्ये भरून घ्यायचं आहे. तर इथे साधारण मी 2 कप बेसनचं पीठ घेतलेलं आहे. पीठ हे मी स्वच्छ असं चाळणीने चाळून घेतलेलं आहे, म्हणजे अजिबात त्यामध्ये मोठे मोठे जे कण असतात ते राहणार नाहीत. चवीपुरतं यामध्ये मीठ घालून घेतलं. अगदी पाव चमचा मी हळद घातलेली आहे, कारण जर जास्त हळद असेल तर मग मात्र शेव आहे ती काळपट पडते. आता हे सगळं व्यवस्थित असं आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे मीठ आणि हळद आहे ती व्यवस्थित अशी पिठाला लागली जाईल. आणि बघा, अगदी स्मूथ असं इथं आपलं हे बेसनचं पीठ आहे, अजिबात जाडसर पीठ इथं आपल्याला वापरायचं नाही. आता जे आपण मगाशी साईडला पाणी ठेवलं होतं त्याच पाण्याने आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आणि हीच खूप महत्त्वाची टीप आहे. ह्या पाण्यामुळे काय होतं, जी शेव आहे ना ती छान अशी कुरकुरीत होते आणि अजिबात ती तेलकट होत नाही. तर थोडं थोडं पाणी घालून अगदी सैलसर असं हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आता जर पिठामध्ये जास्त पाणी झालं आणि पीठ खूपच सैलसर झालं तर एक 2-3 चमचे पीठ तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, किंवा हे जर पाणी आहे ते कमी पडलं आणि पीठ अगदीच कोरडं वाटलं तर तुम्ही साधं पाणी असतं ना ते सुद्धा ह्यामध्ये वापरून अगदी ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ ठेवायचं आहे. तर इथे हे पीठ बघा, ही महत्त्वाची टीप आहे. हे पीठ मी सतत असं हाताच्या बोटाने हे फेटून घेत आहे. हाताला खूप चिकटसर असं हे पीठ जाणवतं, पण तरीसुद्धा आपल्याला एकसारखं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे पीठ आहे ते फेटून घ्यायचं आहे. यामुळे पीठ खूप हलकं होतं आणि जी शेव आहे ना ती खूप छान कुरकुरीत होते, अजिबात तेलकट होत नाही. फरसाण मार्ट असतं ते दुकान असतात ना, त्यामध्ये सेम ह्याच पद्धतीने ही शेव आहे ती बनवली जाते. तर या पद्धतीनं तुम्ही सुद्धा हे पीठ ना असं छान फेटून एकदा शेव करून बघा, खूप छान होते. आणि बघा पीठ फेटल्यानंतर अगदी त्याला असं ना टोक उभा राहतं, इतकं हे पीठ आपल्याला आहे ते फेटून घ्यायचं आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने आपण हे जे पीठ आहे ते एकत्रित करून घेऊया, म्हणजे याचा एक गोळा आपण करून घेणार आहोत. हे जे पीठ आहे ते खूप असं हलकं झालेलं आहे आणि त्यामुळे शेव आहे ना ती कढईमध्ये सोडताना सुद्धा अजिबात मध्ये तुटत नाही. तर बघा ह्या पिठाचा आपण एकत्रित असा गोळा करून घेतला. हाताला थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे पुन्हा एकदा पीठ आहे ते आपल्या हाताला चिकटणार नाही. आता एकत्रित ह्याचा व्यवस्थित असा आता गोळा करून घेतलेला आहे. इथं आपला हा गोळा करून तयार झालेला आहे. आपण लगेचच याची शेव करणार आहोत. ही शेव जी आहे ती अगदी संपेपर्यंत कुरकुरीतच राहते, अजिबात मऊ पडत नाही. शेव गाळण्यासाठी इथे मी हा साचा वापरलेला आहे. आणि इथे बघा हे जे दोन पानं आहेत तर अगदी मोठे मोठे होलाचे आहेत आणि एक आहे पान त्याला एकदम छोटे होल आहेत. तर आपल्याला हे जे छोटं होलवालं पान आहे ना ते वापरायचं आहे. तर आपण साच्यामध्ये हे पान आधी आपण घालून घेणार आहोत. जी खरखरीत बाजू असते ती बाहेरच्या बाजूला करायची आणि जी गुळगुळीत बाजू असते ना ती आतल्या बाजूला करायची. आता साच्याला आपण आतून ना असं तेल लावून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे जे पीठ आहे हे साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे पीठ आपल्याला चमच्याने भरता येतं, अजिबात हाताने भरायचं नाही, तर चमच्याचाच इथे आपण वापर करणार आहोत. तर चमच्याने इथे मी हे साच्यामध्ये पीठ भरून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबात पोकळी ठेवायची नाही, नाहीतर मग ही ज्या वेळेला शेव आपण तेलामध्ये घालतो त्यावेळेला ती मध्ये मध्ये तुटू शकते. ही जी शेव आहे ती आपण डायरेक्ट तेलामध्ये सोडणार आहोत. तर त्यासाठी आधीच मी तेल गरम करायला ठेवलं होतं. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवलेला आहे. तेल अगदी मध्यम गरम झालेलं आहे, खूपही अगदी कडकडीत नाही किंवा अगदीच कोमटसुद्धा नाही, मध्यम गरम तेल आहे. ह्या तेलामध्ये अशा पद्धतीने ही शेव सोडून घ्यायची आहे. शेव सोडताना मात्र हाताची काळजी घ्यायची आहे. वरतीच साचा धरून ही शेव आपल्याला सोडायची आहे. लगेचच शेव तेलामध्ये सोडल्यानंतर ह्याला झारा लावायचा नाही, ती पूर्णपणे व्यवस्थित सेट व्हायला पाहिजे. ज्या वेळेला झाऱ्याला ती कडक जाणवते त्यावेळेला समजायचे की ही व्यवस्थित अशी तेलामध्ये सेट झालेली आहे. मग आपण ह्याला उलटी पलटी करून व्यवस्थित असं तळून घेणार आहोत. शेव तळताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच्या मध्ये ठेवला तरीही चालेल किंवा लो फ्लेमवरती जरी शेव ही तळून घेतला तरीही चालेल, अजिबात ती तेलकट होत नाही. ते शेव आपली इथं तळून झालेली आहे. तेलातून ह्याला नितळून बाहेर काढून घ्यायचं आणि लगेचच आपण दुसरा सुद्धा घाणा यामध्ये घालून घेणार आहोत. फक्त शेव घालताना साचा असा गोल गोल फिरवायचा, आपोआप शेव पडली जाते आणि अगदी वर साचा धरायचा म्हणजे हातावरती तेल येणार नाही. आणि शक्यतो ही शेव तळण्यासाठी पसरट कढई घ्या आणि थोडंसं यामध्ये ना कढईला कमीच तेल वापरा.
तर त्यामुळे आपल्या हातावरती तेल येण्याची जी शक्यता असते ना ती कमी असते. तर आता बघा ही सुद्धा शेव व्यवस्थित अशी मी यामध्ये तळून घेतली, संपूर्ण तेल नितळून घेतलं आणि शेव अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आणि इतक्या प्रमाणामध्ये प्लेटच्या आकाराच्या मी शेव बनवलेल्या आहेत आणि त्याबरोबर 8 अशा तयार झालेल्या आहेत आणि खूप छान कुरकुरीत झालेल्या आहेत. त्याशिवाय अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, मी इथे सांगितलेल्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये आवर्जून शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुन्हा भेटू अशा छानशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.